Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
एरंडोलीतून शेती साहित्य चोरीस. मिरज तालुक्यातील एरंडोली येथून पाण्यातील मोटर, केबल, स्टार्टर असे साहित्य चोरीस गेल्याची घटना घडली आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 16 रोजी मध्यरात्रीच्या वेळी शेतातील विहिरीवरून हे साहित्य चोरीस गेले आहे. याबाबत बापूसो शिवगोंडा पाटील, वयवर्ष 63, राहणार एरंडोली, तालुका मिरज यांनी फिर्याद दिली. चोरट्याने त्यांच्या शेतातून 3 HP क्षमतेची 15,000 रुपये किमतीची थ्री फेज पाण्यातील मोटार, 30 फूट लांबीची 4000 रुपये किमतीची केबल आणि 1000 रुपये किमतीचा स्टार्टर चोरून नेला आहे.